नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं राशी स्वामी चमत्कार या आपल्या आध्यात्मिक मराठी आणि राशी भविष्य सांगणाऱ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बोलणार आहोत मकर राशीबद्दल आणि त्या दिव्य क्षणांबद्दल जो लक्ष्मीपूजनाच्या रात्री घडणार आहे. असं म्हणतात, प्रत्येक वर्षीची अमावस्या काहीतरी गूढ घेऊन येते, पण या वर्षीची अमावस्या ही जरा वेगळी आहे. कारण यावेळी आकाशातील ग्रहयोग आणि नक्षत्रांची जुळवणी अशी काही झाली आहे की ती मकर राशीच्या जातकांसाठी एक विलक्षण चमत्कार घेऊन येत आहे. या दिवशी जेव्हा तुम्ही आपल्या घरात देवी लक्ष्मीचं पूजन कराल तेव्हा त्या पूजनाच्या प्रकाशात एक दैवी शक्ती प्रकट होणार आहे. ती साधी शक्ती नाही, ती देवी लक्ष्मीच्या रूपातील एक अशा शक्तीची चाहूल आहे जी तुमच्या घरात समृद्धी, शांतता आणि आनंद घेऊन येईल. अनेक मकर राशीचे लोक या काळात मानसिक आणि आर्थिक तणावाखाली असतात, पण या लक्ष्मीपूजनाच्या रात्री तुमचं भाग्य बदलवण्याचा काळ येत आहे. ही वेळ आहे विश्वास ठेवण्याची, भक्तीने पूजा करण्याची आणि आपल्या मनातील नकारात्मक विचारांना दूर करण्याची. कारण या लक्ष्मीपूजनाच्या दिवशी मकर राशीच्या घरात एक अदृश्य पण शक्तिशाली दैवी ऊर्जा उतरवणार आहे. ती कोण आहे, ती कशा प्रकारे तुमचं आयुष्य बदलणार आहे, हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा, कारण पुढील काही क्षण तुमच्यासाठी जीवनात नवा अध्याय सुरू करणारे ठरू शकतात. आज आपण बोलणार आहोत त्या राशीबद्दल जिच्या आयुष्यात लक्ष्मीपूजनाच्या दिवशी असा बदल घडणार आहे की स्वतः लक्ष्मी देवी त्या घराकडे पावले टाकतील. मकर राशीच्या जातकांसाठी हा दिवस फक्त दिवाळीचा सण नाही, तर नशिबाचे दरवाजे उघडणारा क्षण ठरणार आहे. या दिवशी सकाळी उठल्यापासून ते रात्रीपर्यंत प्रत्येक क्षणात काहीतरी दैवी संकेत मिळतील. ज्यांनी आतापर्यंत संघर्ष केला, मेहनत घेतली, पण फळ नाही मिळालं, त्यांच्यासाठी आता काळ पालटणार आहे. या दिवशी तुमचं मन अचानक शांत होईल, जणू कोणी काही अदृश्य शक्ती तुमच्या भोवती फिरते आहे असं भासेल. मकर राशीचे लोक मेहनती, ठाम आणि शांत स्वभावाचे असतात. ते बोलण्यापेक्षा कृतींवर जास्त विश्वास ठेवतात. पण या लक्ष्मीपूजनाच्या दिवशी त्यांच्या कठोर परिश्रमाचं फळ त्यांना दैवी मार्गाने मिळणार आहे. अनेक वर्ष थांबलेले काम, न मिळालेली संधी आणि मनातली एक प्रार्थना सगळं एकाच दिवशी फळणार आहे. ग्रहस्थिती अशी जुळली आहे की शनिदेव स्वतः तुमच्यावर कृपादृष्टी टाकणार आहेत. शनिदेव आणि लक्ष्मी देवीची एकत्र कृपा ही दुर्मिळ योगायोग असतो आणि यावर्षी ती संधी फक्त मकर राशीवाल्यांसाठी निर्माण होत आहे.
या दिवशी सकाळी सूर्योदयाच्या वेळी जर तुम्ही निळ्या रंगाचे कपडे परिधान केले आणि देवघरात दीप प्रज्वलित केला तर त्या दीपात लक्ष्मीचे प्रतिबिंब उमटते असा शास्त्रात उल्लेख केला आहे. तुमचं मन शांत ठेवा आणि त्या क्षणी केलेली प्रार्थना थेट देवीपर्यंत पोहोचते. मकर राशीचे जातक जर त्यावेळी आपल्या आई वडिलांच्या चरणांना स्पर्श करून आशीर्वाद घेतलात तर त्या घरात समृद्धीची पहिली पायरी उभी राहते. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी हा लहानसा उपाय तुमच्या जीवनात खूप मोठा बदल घडवून आणू शकतो. जर विश्वास असेल तर आत्ताच या व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये हो, माझ्या जीवनात बदल घडणार आहे असे टाईप करा. मकर राशीच्या घरात या दिवशी एक अनोखी ऊर्जा जाणवेल. कोणतंही काम सुरू करताना ते सहज पार पडेल. घरातील वातावरण हसतमुख, हलकं आणि आनंददायी बनेल. काही जणांना या दिवशी अनोखी गंधाची अनुभूती येईल, जणू काही चंदन आणि कमळ यांचा संगम. हे लक्ष्मीच्या आगमनाचे लक्षण आहे. ही गंधानुभूती म्हणजे देवी तुमच्या घरात पावले ठेवत आहे असा संकेत मानला जातो. अनेकदा ती दैवी उपस्थिती फक्त संवेदनशील मनांना जाणवते. म्हणूनच शांतपणे देवघरासमोर दीप तेवत ठेवा. लक्ष्मीपूजनाच्या सायंकाळी मकर राशीवाल्यांनी शक्यतो चांदीचं नाणं लक्ष्मीसमोर ठेवावं आणि त्यावर केशर व कुंकू लावून ओवाळावे. हे नाणे पुढील वर्षभर तुमच्या पाकिटात ठेवल्यास धनप्राप्तीचे मार्ग खुलतात. या विधीनंतर घरातील वातावरण अचानक एक गारवा निर्माण होतो, जणू काही वाऱ्याने देवीचं आगमन होत आहे. ही अनुभूती ज्या घरात येते तेथे पुढील 12 महिने आर्थिक स्थैर्य, प्रगती आणि आरोग्य टिकते. या वर्षीचा लक्ष्मीपूजन योग खास आहे, कारण चंद्र मकर राशीत प्रवेश करत आहे आणि गुरुच्या दृष्टीतून जात आहे. हा संयोग धनलाभ योग म्हणून ओळखला जातो. ज्यांचे अडकलेले पैसे, व्यवहार किंवा थकलेले उत्पन्न होते त्यांना अचानक या दिवशी चांगली बातमी मिळेल. एखादं जुनं काम पूर्ण होईल अथवा एखादी व्यक्ती जी तुम्हाला विसरली होती ती पुन्हा संपर्क साधेल. हा सगळा योग फक्त लक्ष्मीच्या कृपेनेच घडणार आहे. मकर राशीचे लोक घरात स्वच्छता, सुसंवाद आणि नीटनेटकेपणा राखतात. देवी लक्ष्मीला हाच गुण प्रिय आहे. म्हणून या दिवशी तुमचं घर जितकं शांत आणि स्वच्छ ठेवता तितक्या जलद गतीने सकारात्मक ऊर्जाही वाढते. संध्याकाळी लक्ष्मीपूजनानंतर घरात शंखनाद करा, कारण शंखाचा नाद हे देवी शक्तीचे स्वागत मानले जाते. हा नाद लक्ष्मीला थांबवून ठेवतो, म्हणजे ती देवी तुमच्या घरात दीर्घकाळ राहते. या दिवशी काही मकर राशीवाल्यांना स्वप्नात एखादं पांढरं कमळ दिसू शकतं. हे स्वप्न योगायोग नसून संकेत आहे की देवी लक्ष्मी तुमच्या आयुष्यात स्थिरावत आहे. अशा वेळी दुसऱ्या दिवशी सकाळी पाण्यात कमळाचं चित्र कल्पून ध्यास केल्यास आत्मिक शांती मिळते आणि नकारात्मकता सुद्धा दूर होते. मकर राशीचे लोक मेहनती असल्याने त्यांना ही दैवी शक्ती अत्यंत उपयुक्त ठरते.
या दिवशी घरात अनपेक्षित पाहुणा येऊ शकतो. काही जण विचार करतील, हा दैवी संकेत का असेल? पण लक्षात ठेवा, देवी अनेकदा आपल्या जवळ येण्यासाठी माणसांचा अवतार घेते. जर त्या दिवशी एखादा वृद्ध भिकारी बालक किंवा स्त्री घरासमोर आली तर तिला प्रेमाने दान द्या. तो क्षण लक्ष्मीच्या कृपाप्राप्तीचा क्षण असतो. लक्ष्मीपूजनाच्या वेळी श्री सूक्त म्हणताना मकर राशीचे लोक ज्या भावनेने प्रार्थना करतात ती भावना देवीपर्यंत थेट पोहोचते. ज्या घरात हा स्तोत्र संगीत गुंजतो ते घर धनधान्याने भरते. या दिवशी रात्रीच्या वेळी लक्ष्मी मूर्तीसमोर 1.5 तासांचा दीप प्रज्वलित ठेवणे अत्यंत शुभ ठरते. काही मकर राशीचे जातक या दिवशी एखाद्या महत्त्वाच्या व्यक्तीची भेट घेतील. ती भेट अचानक होईल आणि पुढील काळात तुमच्यासाठी लाभदायक ठरेल. हे सर्व देवीचे नियोजन असते. लक्ष्मी तुम्हाला योग्य ठिकाणी योग्य लोकांशी जोडते. म्हणून त्या दिवशी येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला आदराने भेटा. लक्ष्मीपूजनानंतर रात्रीच्या वेळी घरातील मोठ्या व्यक्तीच्या हातून तुळशीला पाणी घालावे. हे केल्याने लक्ष्मी आणि विष्णू यांची एकत्र कृपा प्राप्त होते. तुळशीसमोर केलेली प्रार्थना घरातील कलह, अडचणी आणि तणाव कमी करते. मकर राशीचे लोक जबाबदारीने वागतात, त्यामुळे त्यांना ही कृपा अधिक प्रभावी ठरते. या दिवशी जेव्हा तुम्ही झोपायला जाल तेव्हा मनात आज काहीतरी वेगळं घडलंय असा भाव येईल. हीच ती दैवी शक्ती आहे जी तुमच्या घरात पाऊल ठेवून गेली आहे. तुम्हाला कळत न कळत शांतता आणि आनंद, समाधान मिळेल. तुमच्या विचारांमध्ये सकारात्मकता वाढेल. मकर राशीच्या लोकांनी या दिवशी केलेली प्रार्थना, केलेले दानधर्म, कृती किंवा घेतलेले संकल्प पुढील वर्षभर त्यांच्या नशिबावर प्रभाव टाकतात. म्हणून या दिवशी नकारात्मक विचारांपासून दूर राहा. कोणावर रागव ठेवू नका. क्षमा आणि करुणा हेच देवीचं रूप आहे. कधी कधी या दिवशी काही मकर राशीवाल्यांना अचानक घरात घंटानाद, मंद आवाज किंवा दिव्याची लकलक जाणवते. हे भयावह नाही तर दैवी अस्तित्वाचं सूचक असे. लक्ष्मी त्या क्षणी तुमच्या घरात उपस्थित असते. फक्त मन स्थिर ठेवा आणि शांततेत देवीचे स्वागत करा. लक्ष्मीपूजनाच्या या दिवशी केलेला एक छोटा मंत्र जप ओम श्री ह्रीम क्लीम महालक्ष्मी नमः हा 108 वेळा म्हटल्यास देवीची शक्ती ही सक्रिय होते. या मंत्राच्या प्रत्येक ध्वनीत सकारात्मक स्पंदने असतात. मकर राशीच्या लोकांनी ही साधना दरवर्षी या दिवशी करावी. या दिवशी व्यवसाय, नोकरी किंवा शिक्षण क्षेत्रात मोठा बदल जाणवेल. ज्यांचं काम थांबलं होतं त्यांना अचानक पुढे जाण्याची दिशा मिळेल. एखादं पत्र, फोन कॉल किंवा ईमेल तुमच्या जीवनात नवीन सुरुवात घडवेल. हे सगळं फक्त लक्ष्मीची प्रेरणा आहे.
तुमचा यावरती विश्वास असेल तर आत्ताच या व्हिडिओला एक लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय माता लक्ष्मी असे टाईप करा. भाग्यवान ठराल. राशीचे लोक सहनशील असतात. देवी हाच गुण ओळखते, म्हणूनच ती त्यांना अचानक संधी घेऊन त्यांचा आत्मविश्वास वाढवते. या दिवशी जर कोणतेही अडथळे आले तरीही अजिबात घाबरू नका. ते देवीच्या कृपेचा, परीक्षेचा भाग असतात. काही क्षण थांबा आणि मग तुम्ही त्या अडथळ्यांपलीकडे जाल. लक्ष्मीपूजनानंतरच्या रात्रीच्या शेवटच्या प्रहारात काहींना स्वप्नात एक प्रकाशरेषा दिसेल. तो प्रकाश म्हणजे देवीने तुमच्या मार्गावर आशीर्वाद ठेवलेला आहे. या स्वप्नांनंतर पुढील काही दिवसात तुमच्या मनातील एखादं अपूर्ण कार्य पूर्ण होतं. मकर राशीच्या घरात या दिवशी झालेला प्रत्येक दीपक, प्रत्येक फूल आणि प्रत्येक सुगंध देवीला प्रिय असतो. म्हणून घरात फुलांचा हार, कमळ आणि पांढऱ्या वस्तू ठेवा. या गोष्टी सकारात्मक स्पंदने वाढवतात आणि देवीच्या उपस्थितीला स्थैर्य देतात. लक्ष्मीपूजन हा फक्त विधी नाही, तर एक अनुभूती आहे. देवी लक्ष्मी जेव्हा घरात येते तेव्हा ती फक्त धन नाही, तर मनाचं वैभवही आणते. ती आपल्याला संतुलन, संयम आणि समाधान देऊन जाते. म्हणून हा दिवस तुमच्या आयुष्यात एक नवा अध्याय उजळवतो. या दिवशी काही मकर राशीचे जातक अश्रूंनी ओथंबतील, कारण त्यांना जाणवेल की त्यांच्या प्रार्थना या ऐकल्या गेल्या आहेत. ही अश्रुधारा कमकुवतपणाचं नाही, तर दैवी आनंदाचं प्रतीक आहे. देवीचं अस्तित्व हृदयातून उमटल्यावर माणूस खऱ्या समृद्धीकडे वाटचाल करतो. मकर राशीवाल्यांनी लक्ष्मीपूजनानंतर घरातील लहानग्या पाळीव प्राण्यांना आणि सेवकांना काहीतरी गोड द्यावं. ही कृती देवीला सर्वात जास्त आवडते, कारण ती दया आणि प्रेमाचं रूप तुम्ही जितकं देऊ तितकं तुम्हाला परत मिळेल. अनेकदा लोक विचारतात, ती दैवी शक्ती नेमकी कोण? ती लक्ष्मीचा अवतारच असते, पण कधी आईच्या रूपात, कधी पत्नीच्या, कधी मुलीच्या किंवा दान घेणाऱ्या हातात. लक्ष्मी एकच असते, पण तिच्या स्वरूपात आपल्याला दया, प्रेम आणि करुणा दिसते.
शेवटी मकर राशीच्या प्रियजनांनो, लक्ष्मीपूजनाच्या या दिवशी विश्वास ठेवा की तुमचं नशीब बदलतंय. ही दैवी शक्ती तुमच्या घरात प्रवेश करून गेली आहे. आता पुढील दिवसात तुम्हाला नवे मार्ग, नवी संधी आणि शांतता लाभेल. लक्षात ठेवा, ज्यांचं मन निर्मळ त्याच घरात देवी कायम राहते. मकर राशीच्या सर्व भाविकांनो, ही वेळ आली आहे तुमच्या श्रद्धेची, तुमच्या विश्वासाची आणि तुमच्या कर्माची परीक्षा. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी तुम्ही मनापासून दीप प्रज्वलित केला तर त्या प्रकाशातून देवी लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्या घरात उतरतो. दैवी शक्ती फक्त एक अदृश्य रूप नव्हे, तर ती आपल्या कर्म, आपल्या भावना आणि आपल्या भक्तीतून प्रकट होणारी एक शक्ती आहे.
त्या दिवशी जर तुमच्या मनात अशुद्धता शुद्धता असेल, तुमच्या घरात सात्विकता असेल, तर ही शक्ती तुम्हाला नक्कीच लाभेल. लक्षात ठेवा, धन हे फक्त पैशांचं प्रतीक नाही, तर ते समाधान, आरोग्य आणि आत्मिक शांतीचंही प्रतीक आहे. लक्ष्मी देवीचा खरा आशीर्वाद म्हणजे मनातील प्रसन्नता आणि घरातील आनंद. म्हणून लक्ष्मीपूजनाच्या या पवित्र रात्री फक्त पूजन करू नका, तर देवीला तुमच्या अंतःकरणातून आमंत्रण द्या. ती शक्ती तुमच्या घरात नक्कीच येईल, पण ती टिकवून ठेवायची असेल तर फक्त श्रद्धा, संयम आणि सत्कर्म यांचं पालन हे मात्र करावंच लागेल. हीच खरी भक्ती आणि हाच खरा चमत्कार. शेवटी एकच सांगते, लक्ष्मीपूजनाच्या रात्री जेव्हा तुम्ही दीप प्रज्वलित कराल तेव्हा मनात एक संकल्प करा की आजपासून माझं जीवन उजळणार आहे, माझ्या घरात प्रकाश पसरवणार आहे. श्री स्वामी समर्थांची कृपा आणि लक्ष्मी देवीचा आशीर्वाद तुमच्यावर सदैव राहो, हीच प्रार्थना. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय माता लक्ष्मी असे टाईप करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. म्हणजे मी जेव्हा पुढील नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्या व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल आणि तुमचा कोणताच व्हिडिओ मिस नाही होणार. तर पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.